राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
आज नगरमध्ये सर्व वकील बांधवांचा मोठा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर जातो आहे. मी सुद्धा संगमनेर बार असोसिएशनचा आजही सदस्य आहे आणि म्हणून दोन अर्थानं, एक लोकप्रतिनिधी अर्थानं म्हणा किंवा नागरिक या अर्थानं म्हणा किंवा बारचा असोसिएशनचा एक सदस्य या नात्यानं मी या दोन तीन पद्धतीनं आज त्या मोर्चामध्ये सुद्धा सहभागी होणार आहे. ज्या पद्धतीनं निर्घृण हत्या ही वकील असलेल्या आढाव दाम्पत्याची झाली, ही मानवतेला कलंक काळिंबा फासणारी अशा प्रकारची आहे. अत्यंत क्रूर पद्धतीनं मारलं गेलं. कारणांचा सुद्धा शोध लागत नाही, नेमकं समजत नाही का का मारलं गेलं, अशी परिस्थिती आज तेथे दिसते. यामध्ये दोन गोष्टी आहे की ही निर्घृण हत्या होण्याचा त्यांचे कोणते कारण आहेत ते लवकर स्पष्ट होतील तपासाअंतर्गत. की व्यक्तिगत कुटुंब त्यामध्ये संपलेलं असलं तरी सर्व वकील बांधवांमध्ये सुद्धा अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक वकील बांधव आपलं काम करत असताना गुंडांविरुद्ध सुद्धा त्यांना वकीलपत्र घ्यावं लागतं. त्यांना काय संरक्षण आहे असा प्रश्न आता पडतो आहे. सगळीकडेच एक दहशतीचं भीतीचं वातावरण असताना त्यामध्ये भर घालणारं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे परिस्थिती अशी एक दहशतीचं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशा वेळेस आणखी या कृत्यामुळं तर त्यामध्ये भरच पडलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. त्यांच्या बाबतीतला एक कायदा जो विधिमंडळात आणावा अशा प्रकारचा त्यांचा आग्रह आहे, त्या बाबतीत सुद्धा सरकारला विचार हा करावा लागणार आहे. एक निर्भय वातावरण निर्माण करून देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे, ती पार पाडावी लागणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दोन गोष्टी दिसतात की काल विनोद घोसाळकरांची हत्या झाली, विनोद घोसाळकरांच्या मुलाची हत्या हत्या झाली, अभिषेकची.
ती सुद्धा अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. किती थंड डोक्यानं आता लोक गुन्हेगारी करतायत, म्हणजे हत्या करतायत, समवेत बसतायत, मीडिया चालू आहे, अशा वेळेस थंड डोक्यानं हत्या करतायत. याचा अर्थ असा आहे की संपूर्णपणे जे शासन म्हणून, सरकार म्हणून जो धाक पाहिजे तो धाक राहिलेला नाही. त्यापूर्वी सुद्धा एक आमदार, एका पक्षाचा, राष्ट्रीय पक्षाचा आमदार, भारतीय जनता पक्षाचा आमदार हा दुसऱ्या सहकारी त्यांचा असलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर गोळीबार करतो आणि तो सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये करतो. हे एक उदाहरण आहे. हे सर्व उदाहरणं पाहिल्यानंतर असं वाटतं की राज्य शासन म्हणून जो गुन्हेगारावर धाक पाहिजे तो तर राहिला नाहीच, परंतु उलट असं दिसतं की राजकर्तेच आता जेव्हा गुन्हेगार होतात, राज्यकर्त्यांच्या सहकारी ज्यावेळेस गुन्हेगार होतात ते आणखी धोकेदायक असं वातावरण या देशात निर्माण झालंय आणि राज्यात निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. दायक असं वातावरण या देशात निर्माण झालंय आणि राज्यात निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय आणि या विरुद्ध जनतेनं आवाज उठवणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आज मी आपल्याला अहमदनगर जिल्हा काँग्रेस ग्रामीणचे नव्या अध्यक्षांची नेमणूक झालेली आहे, त्यांची ओळख करून देतो. माननीय जयंतराव वाघ. खरं जयंतराव वाघ यांना सुद्धा एक राजकीय परंपरा आहे. माननीय स्वर्गीय रामनाथजी वाघ हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून आजही त्यांचं नाव घेतलं जातं, परंतु जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून सात वर्ष त्यांनी काम केलं आणि ती परंपरा, ते संस्कार जयंतरावांवर सुद्धा आहेत, त्यांच्यावर जबाबदारी आम्ही टाकलेली आहे. एकंदर राज्यामधली परिस्थिती अत्यंत कठीण परिस्थितीतून सर्व राज्य जात आहे. त्यामध्ये शेतकऱ्याची अवस्था तर अत्यंत दयनीय अशा प्रकारची झालेली आहे. कांद्याची जी हमी खरेदीचं आश्वासन शासनानं दिलं आहे ते पाळलं जात नाही. नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी करू अशा प्रकारचं आश्वासन होतं, बिलकुल पाळलं जात नाही. आणि हा सर्वसामान्य शेतकरी, जिरायत शेतकरी, कांद्याचा शेतकरी हा जिरायत आणि छोटा शेतकरी प्रामुख्यानं यामध्ये असतो.
त्याला अत्यंत अडचणीच्या कालखंडातून जावं लागतं, ही परिस्थिती आहे. कापूस खरेदीच्या बाबतीत सुद्धा हीच परिस्थिती दिसते आहे. हमी खरेदी त्याच्यातही होत नाही, बाजारभाव पूर्ण पडलेले आहे. सोयाबीनची अवस्था वाईट झालेली आहे. अवकाळ्यांमुळं, अवकाळी पाऊस झाल्यामुळं परिस्थिती तर कठीण आहेच, परंतु दुष्काळी परिस्थिती सुद्धा त्याचबरोबर सामोरे येते आहेत आणि जिल्ह्यात आणि राज्यात टँकरची संख्या दुसऱ्या बाजूने वाढत असताना दिसते आहे. ह्या सगळ्या परिस्थितीकडं राज्य शासन म्हणून शासनाचं बिलकुल लक्ष नाही ही अवस्था आहे. त्यांना एकंदर त्यांचे त्यांचेच मेळ घालण्यामध्येच ते गुंग झालेले आहेत. त्यांचे मेळ त्यांना एकमेकाचे बसत नाहीत. अनेक जण एकत्र आलेले आहेत, सर्व महत्वाकांक्षी झालेले आहेत आणि ह्या सगळ्याच्या जनतेच्या प्रश्नाकडे या शासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. शासनाचा धाक म्हणून गुन्हेगारावर राहिलेला नाही. या अवस्थेतून हे राज्य पुढे जात आहे, देश पुढे जातोय, ही अवस्था आपल्या सर्वांना पाहायला मिळते आहे. आणि म्हणून यामध्ये शेवटी जे निर्णय सुद्धा होत आहेत ते अत्यंत राजकीय पद्धतीचे होत आहेत. शिवसेनेच्या बाबतीतचा निर्णय झाला तो सुद्धा राजकीय निर्णय आहे, किंवा काल राष्ट्रवादी बाबतचा निर्णय झाला तो राजकीय निर्णय ते झालेले आहेत. ज्या स्वायत्त संस्था आहेत त्या सुद्धा राजकारणी झालेल्या आहेत, राजकारणाच्या दबावाखाली आलेल्या आहे, राजकारण्यांचे सत्ताधाऱ्यांच्या गुलाम झालेले आहेत. हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि याचा परिणाम जो आहे तो परिणाम असा की आपली लोकशाही ही धोक्यात आली की काय असं वाटून जावं ही अवस्था आपल्याला निर्माण झालेली दिसते आहे. चंदीगडचं उदाहरण सुद्धा, मग लोकशाही टिकणार का नाही, निवडणूक व्यवस्था राहणार का नाही, कशा पद्धतीनं पुढे देश जाणार, ह्या सगळ्या काळजीतून आपण जातो आहोत. यामध्ये जनता जनता सुद्धा खूप हवालदिल आहे, नैराश्यामध्ये आहे. ह्या गोष्टी आजच्या परिस्थितीमध्ये आहे. परंतु शेवटी जनतेलाच निर्णय घ्यावा लागेल आणि ही परिस्थिती बदलावी लागेल. हा शेवटी न्यायालयाच्या माध्यमातून जर न्याय मिळणार नसेल तर जनतेचं न्यायालय सर्वश्रेष्ठ आहे, तिथं आम्ही न्याय मिळवू याची सुद्धा खात्री आम्हाला आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.